आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, सर्वांच्या हातवर आले पाहिजे. कोण म्हणताय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, सर्वांच्या हातवर आले पाहिजे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जी तातडीची पत्रकार परिषद घेऊन सलग तिसऱ्यांदा मराठा समाजाला फसवणूक करण्याचा प्रकार केला आहे. यापूर्वी पण दोन वेळा मराठा आरक्षण पहिल्यांदा हायकोर्टात टिकलं नाही, दुसऱ्यांदा सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता हे तिसऱ्यांदा जे 50% वरचं आरक्षण हे देऊ करताय, यासाठी यांनी काही घटनेत बदल केलाय का? यात अजून त्यांनी टिकणार कसं याचा काही खुलासा महाराष्ट्र सरकार करत नाहीये. निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला सलग तिसऱ्यांदा फसवण्याचा प्रयत्न हे फसवणीक सरकार करत आहे. मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीत 50%च्या आतून ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे ही मनोजदादा जरांगेंची आग्रही मागणी आहे आणि त्यांचा शब्द मराठा समाजासाठी शेवटचा शब्द राहील. मनोजदादा जरांगे पाटील जे बोलतील त्या पद्धतीने मराठा समाज रस्त्यावरती उतरून आपली मागणी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
ताई, मराठा आरक्षण तुझ्यासाठी आता किती महत्वाचं? माझ्यासाठीच काय, मला माझ्या समाजातल्या अशा कित्येक लोकांना मराठा आरक्षणाची खूप गरज आहे. तर मग असं म्हणजे एका व्यक्तीसाठी म्हणूनच आरक्षण नको आहे, तर आम्हाला पूर्ण समाजासाठी, आमचा समाज हा मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला शैक्षणिकदृष्ट्या आम्हाला आरक्षण जे आहे ते आम्हाला हवे, कारण आमचा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या खूप मागासलेला आहे. म्हणजे खूप लोकांना पैसे नसल्यामुळं ॲडमिशन घेता येत नाहीत किंवा आरक्षण नसल्यामुळं कधी कधी नंबर लागत नाहीत. म्हणजे सपोज 95% जरी पडलेली मुलं असले तरी त्यांना नंबर लागत नाहीत, पैशामुळे त्यांचं शिक्षण ते मागं पडत आहे. तर आम्हाला ह्याच्यासाठी आरक्षण हवं आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.